Shirur Haveli मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक पवार यांचा बंद असलेल्या घोडगंगा साखर कारखान्याच्या मुद्द्यावर अजित पवारांनी अशोक पवार यांना चांगलेच फटकारले. अरे बेटा,घोडगंगा साखर कारखान्यावरून मला का दोषी धरतो असं म्हणत आपली सत्ता आली की पुढच्या वर्षी कारखाना सुरू करतो अशी हमीसुद्धा भरसभेत अजित पवारांनी दिली आहे. अजित पवार पुढे म्हणालेत की आज दोन उमेदवार आहेत, एक अशोक पवार आणि दुसरा mauli_katke. तुम्ही माऊलीला मतदान करा, NCDCचं कर्ज मिळवून द्यायची जबाबदारी माझी, पण अशोक पवारला मतदान केलं तर तो कसा जाणार अमित शहांकडे? 15 तारखेला सर्व कारखाने सुरू झाले याचा का नाही झाला? आपण विनंती करून इथला ऊस इतर कारखान्यांना देऊ, तुमच्या ऊसाचं एक टिपरीसुद्धा शिल्लक राहणार नाही आणि घोडगंगापेक्षा जास्त भाव देऊ अशी खात्रीसुद्धा यावेळी अजित पवारांनी भरसभेत दिली. पाहूयात अजित पवार नेमकं काय म्हणालेत.
मित्रांनो, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं खूप काही आरोप प्रत्यारोप चाललेले आहेत, कारण समोर जे उमेदवार आहेत ते त्या बाबतीमध्ये मलाच टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत की घोडगंगा सहकारी साखर कारखाना अजित पवारांनी बंद पडला. अरे अशोका बेटा, त्याच्यामध्ये भावकी उन्हाचे वाटेकरी असती एवढं मला माहिती होतं, पण ज्याला माझं का बदनामी करतो? मी काय त्याचं घोडं मारलंय का बांध रेटलाय, काय केलं काय त्यामध्ये? खरं सांग, तू तिथं कमी पडला. त्याच्यामध्ये आपल्या हट्टापायी काही पण करायचं, मी म्हणेल तेच खरं आणि दुसऱ्यांचं ऐकायचं नाही. ह्याच्यामध्ये अनेक काही कंगोरे आहेत की तो कारखाना का बंद पडला. मध्ये सुधीर असेल, दादा असेल, बाकीचे सगळे सहकारी असतील, यांनी काहीतरी दौरा शिरूरमध्ये काढलेला होता. मी मित्रांनो सगळ्यांना सांगतो की मला जर हा कारखाना बंद पाडायचा असता आणि डायरेक्ट माझ्या भावकीला त्रास द्यायचा असता तर पहिला व्यंकटेश कृपालाच बंद पाडला असता. कारण पण मी बंद पाडणाऱ्यापैकी कार्यकर्ता नाही, मी मदत करणारा कार्यकर्ता आहे. आज तुमचं आमचं सगळ्यांचं वैभव, खरं तर दोन कारखाने होणार होते त्यावेळेस. स्वर्गीय बापूसाहेब थिटे एका कारखान्याचे प्रवर्तक होते, स्वर्गीय रावसाहेब दादा एका कारखान्याचे प्रवर्तक होते. दोन दोन कारखाने त्यावेळेस चालले नसते, म्हणून आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्यामध्ये एक जो दुरावा होता तो दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनं नंतर घोडगंगा सहकारी साखर कारखाना पहिला काढायचं ठरलं. मी त्यावेळेस MSC बँकेचा चेअरमन होतो. त्याही काळामध्ये मी एक आपल्या जिल्ह्यातला महत्वाचा कारखाना, माझ्या शिरूरचा एक महत्वाचं आर्थिक केंद्र होणार आहे, माझ्या शेतकऱ्यांना दुसऱ्याच्या दारामध्ये जावं लागतंय, हेलपाटे घालावे लागतायत, रात्र रात्र तिथं बसावं लागतंय, माझा ऊस घ्या ओ माझा ऊस घ्या, अशा पद्धतीची परिस्थिती माझ्या ह्या भागातल्या शेतकऱ्यांची आम्ही त्यावेळेस बघत होतो. आणि म्हणून आपलं आपलं असावं, आपलं स्वतःचं आपल्या तालुक्यातलं असावं ह्या हेतूने आपण तो कारखान्याची उभारणी केली. पुढेही वेळोवेळी जी मदत करायला पाहिजे ती केली गेली, पण त्यामध्ये बऱ्याचशा चुका होत गेल्या. आज मी काही माहिती काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, त्यामध्ये फार वेगवेगळ्या प्रकारची माहिती ही माझ्या पुढे त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणूनच मी सांगतो की चूक झाली चेअरमनची, इतर संचालक बोर्डाला कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता आणि त्याच्यातून हा कारखाना त्या ठिकाणी रसातळाला गेलेला आपण सगळ्यांनी पाहिला. तो बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला, परंतु दुर्दैवाने तो बाहेर त्या ठिकाणी निघाला नाही. ही वस्तुस्थिती कुणी नाकारू शकत नाही. ही पण बाब मला तुम्हाला सगळ्यांना सांगायची. आज घोडगंगाची मार्च 2024ची आर्थिक परिस्थिती पाहिली तर घोडगंगेवर 290 कोटी रुपयाचं देणं आहे, 64 कोटी रुपयाचा तोटा आहे, 84 कोटी रुपये राज्य सहकारी बँकेचा NPA 2023 मध्ये झाला आहे. त्यामुळं आजी माजी संचालकांना जप्तीची नोटीस निघालेली आहे. बँक ऑफ बरोडामध्ये 9 कोटी रुपये दिलेले कर्ज पूर्णतः थकबाकीत गेल्यामुळं बँकेने जप्तीची नोटीस त्यांनी पण काढलेली आहे. बँक ऑफ इंडिया नावरं यांचे 30 कोटी रुपयाची अनेक वर्षाची थकबाकी आहे. घोडगंगा कारखान्याच्या कामगारांचं इतर देणी मिळून 35 कोटी रुपये देणं आहे. त्यामुळं कारखान्याचे सर्व कर्मचारी संपावर गेलेत. घोडगंगा कर्मचाऱ्यांवरच्या नावावर घेतलेलं कर्ज NPA झालेलं आहे. घेणं न देणं त्या कामगारांना 101ची नोटीस आलेली आहे. या सर्व बाबी पाहता सदर बँकांच्या NOC Ghodganga कारखाना प्रशासनाने न घेतल्याने आणि घोडगंगेचं भागभांडवल कमी आहे, त्यामुळं कर्जशक्ती कमी आहे, त्यामुळं कारखान्याला NCDCच्या कर्जाचा प्रस्ताव हा मान्य केला जात नाही. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, पहिल्यांदाच मी परवा लोणी काळभोरला शिवाजीराव आढळराव पाटील, मी माऊली, मी तुम्हाला सांगतो केंद्रातलं सरकार अजून 4.5 वर्ष तिथं थांबणार आहे, कारण 5 वर्षाचा कारकीर्द असती. अमित शहांची माझी खूप चांगली ओळख आहे, ते सहकार मंत्री आहे, NCDC त्यांच्या हातात आहे. उद्याच्याला तुम्हाला 20 तारखेला जे मतदान करायचंय ते मतदान करत असताना आपलं 2 नंबर झालं, अब ते मतदान करत असताना आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये अमित भाईंची मदत लागणार आहे. मधल्या काळामध्ये अनेक कारखान्यांना मी तिथं जाऊन त्यांची मदत घेतली. उदाहरणार्थ किसनवीर कारखाना, खंडाळा कारखाना, विठ्ठल कारखाना, बऱ्याच कारखान्यांची मी नावं घेईन. त्याला तर NCDCचं काम मार्गी लावण्याचं अमित शहांच्याकडनं करून घेण्याची जबाबदारी माझी.